सन्मान्य अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव मधील नगर विकास आणि गृहनिर्माण हे जे दोन विभाग आहेत त्याच्यावर जे उत्तर द्यायचं आहे ते उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः देणार आहेत. त्याच्यामुळं माझ्याशी निगडीत असलेला उद्योग विभाग आणि मराठी भाषा त्याच्यावर सन्माननीय सदस्य डॉक्टर संजय कुटे, सन्माननीय सदस्य रमेशजी बोरनारे, सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले, सन्मान्य सदस्य कैलासजी पाटील, सन्मान्य सदस्य अमोलजी खताळ, योगेशजी सागर, सिद्धार्थ शिरोळे, राहुलजी डिकले, सुहासजी बाबर, विजयजी वडेट्टीवार, अतुलजी भातखळकर, बाबासाहेब देशमुख यांनी जे आपले विचार या ठिकाणी मांडलेत त्यावर मी उद्योग विभागाची भूमिका विशद करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या विरोधकांचं गेली तीन वर्ष टार्गेट असलेला खातं आणि विभाग म्हणजे उद्योग विभाग आहे. आणि या उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी फेक नरेटिव्ह पसरवायचा आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजून घेता येईल का अशा पद्धतीचं एक वेगळं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण करायचं. आणि म्हणून आपल्याला आवर्जून मला इथे सांगायचं आहे, आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या विशेषतः युवा पिढीला सांगायचं आहे की मागच्या वेळी तीन वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही दावोसला गेलो होतो, म्हणजे मी असं अनेक वेळा म्हणतो की आमचा दावोसचा दौरा जरी चार दिवसाचा असला तरी तो एक महिना गाजत असतो. आम्ही जायच्या अगोदर आठ दिवस टीका टिप्पणी सुरू होते, आम्ही तिथं असताना चार दिवस टीका टिप्पणी असते आणि तिकडनं पुन्हा एकदा भारतात आल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर टीका टिप्पणी सुरू असते, परंतु ती कधीही वस्तुस्थितीला धरून नसते. आज मला सांगताना आनंद होतोय की गेली तीन वर्ष, तीन वर्षाचा आपण जर एफ डी आयचा आलेख बघितला, पर्सेंटेज जर बघितलं तर परकीय गुंतवणुकीमध्ये सलग तीन वर्ष महाराष्ट्र हा एक नंबरला आहे. हे काय महाराष्ट्र शासनानं सर्वे केलेलं नाही किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठच्या तरी एजन्सीला नेमून हा सर्वे करा म्हणून सांगितलं नाही, तर देशाच्या आरबीआयनं हा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये असं निष्पन्न झालं की गेली सलग तीन वर्ष महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे. यावेळी देखील आम्ही दावोसला गेलो होतो, ज्याचा उल्लेख मी केला की पहिल्या वेळी ज्यावेळी आम्ही गेलो तेव्हा एक लाख सत्तर हजार कोटीचे आम्ही एमओयू केले, दुसऱ्या वेळी आम्ही सात लाख कोटीचे एमओयू केले. त्यावेळी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब होते. त्याच्यानंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यावर्षी आम्ही दावोसला गेलो, यावेळी आम्ही विक्रमी एमओयू केले, त्याच्यामध्येच पंधरा लाख चौऱ्याहत्तर हजार कोटीचे आम्ही एमओयू केले. पण हे सगळे एमओयू केल्यानंतर एक शंका कायमस्वरूपी निष्पन्न केली जाते, निर्माण केली जाते, ती म्हणजे दावोसला गेल्यानंतर आणि दावोसवरनं आल्यानंतर या नक्की एमओयूचं काय झालं. आज माझ्याकडे अधिकृत एक यादी आहे, जर वाचून दाखवायची असेल तर ती देखील वाचून दाखवतो. आजपर्यंत देशाच्या कुठच्याही राज्यामध्ये एमओयू झाल्यानंतर अंमलबजावणीचा रेशो हा चाळीस ते पंचेचाळीस टक्के असतो, पण महाराष्ट्राचा हा अंमलबजावणीचा रेशो हा सुमारे ऐंशी ते ब्याऐंशी टक्के आहे. आज माझ्याकडे जी यादी आहे त्याच्यामध्ये अनेकांना आपण देकारपत्र दिलीत, अनेकांना आपण जमीन दिली आणि ही जमीन फक्त एकाच कुठच्या तरी विभागामध्ये दिली नाही, तर या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक समतोल राहावा, औद्योगिक विकासाचा समतोल राहावा म्हणून कोकणापासून विदर्भापर्यंत प्रत्येक ठिकाणी उद्योजकांना जे जे काय पाहिजे इन्सेंटिव्ह पासून लँड पर्यंत ते देण्याचा प्रयत्न शासन म्हणून आम्ही केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश देखील आलंय. मी अनेक वेळा ज्याचा उल्लेख केला की प्रकल्प बाहेर गेले, प्रकल्प बाहेर गेले म्हणून कायमस्वरूपी टाहो फोडायचा, लोकांमध्ये, युवकांमध्ये, युवतींमध्ये एक वेगळा गैरसमज निर्माण करायचा, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. पण आम्ही हे धाडस दाखवलं, महायुतीच्या राहुलजी सरकारनं धाडस दाखवलं आणि या देशात पहिल्यांदा, जबाबदारीनं सांगतोय, देशात पहिल्यांदा या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये व्हाईट पेपर निघाला आणि व्हाईट पेपर काढल्यानंतर आम्ही सांगितलं की तुम्ही जो आमच्यावर आरोप केलेला होता की चार प्रकल्प बा-, बाहेर गेले किंवा गुजरातला गेले, त्याचं उत्तर आम्ही व्हाईट पेपरमधनं दिलं. सांगतो ना, सगळं सेमी कंडक्टर वेळ दिला तर सेमी कंडक्टर सांगतो, नगर विकासची संधी मिळाली असती तर मी-, मिठी नदीवर पण सांगितलं असतं, मिठी नदीवर सांगताना कोण कोण अटकेत आहेत राहुलजी हे देखील सांगितलं असतं. त्याच्यामुळे आता नगर विकासचं मला उत्तर द्यायचं नाही, आता मिठी नदीचं सगळंच घेऊन आलो होतो. त्याच्यामुळे जे खरं आहे ते मी सांगतो की व्हाईट पेपर आपण काढला आणि व्हाईट पेपरमध्ये आपण विरोधकांना आव्हान दिलं की विधानसभेमध्ये आम्ही हा व्हाईट पेपर काढलेला आहे, हा व्हाईट पेपर चुकीचा आहे, अशा पद्धतीचा हक्कभंग तुम्ही मंत्र्यावर आणा. मी आनंदानं सांगतो की बाहेर जे बोललं जातं त्याच्यातला एकही वाक्य सभागृहात या तीन वर्षामध्ये आलं नाही. याचा अर्थ जे आरोप होते ते राजकीय आरोप होते. वेदांत फॉक्सकॉन गुजरातला गेला, आज वेदांत फॉक्सकॉनचं काय झालं? बीडीपी रद्द केला असं सांगितलं, बीडीपी राहुलजी रद्द झाला नाही. आज तुम्हाला मी कागद दाखवू शकतो की केंद्र शासनानं जरी बीडीपी रद्द केला असेल किंवा केंद्र शासनानं बीडीपीला आपल्याला पैसे दिले नसतील तरी महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभाग हा सक्षम आहे. आम्ही स्वतःच्या ताकदीवर दिघी पोर्टला बीडीपी निर्माण करण्याचा निर्णय घेतला, त्याचं टेंडर देखील झालेलं आहे. त्याच्यामुळं आरोप करायचे पण इतक्या जोरात करायचे की लोकांना पटलंच पाहिजे की हे सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर एअरबसचा तुम्ही आरोप केला, व्हाईट पेपरमध्ये आम्ही लिहिलं. मी या ठिकाणी मुद्दाम देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करतो. देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे विरोधी पक्षनेते होते.
एअरबसचा प्रकल्प आणण्यासाठी विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब दिल्लीला गेले होते. दिल्लीवरनं दिल्लीच्या लोकांशी बोलून तत्कालीन उद्योग मंत्र्यांशी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एअरबस आपल्याकडे येऊ शकतो, उद्योग विभागानं त्याचा पाठपुरावा करा. म्हणजे हे कोणी सांगितलं? हे विरोधी पक्ष नेत्यांनी उद्योग मंत्र्यांना सांगितलं, पण त्याच्यामध्ये कुठेही पाठपुरावा झाला नाही. कुठेही साधं एअरबसचं पत्र देखील आपल्याकडे नाही, तरी देखील बोंबाबोंब झाली की आम्ही प्रकल्प घालवला. परंतु कुठचाही प्रकल्प गेला नाही. प्रकल्प का गेला याचं खरं कारण मी आपल्याला सांगतो. वेदांता फॉक्सकॉन का गेला याचं खरं कारण कैलासजी मी आपल्याला सांगतो. कॅबिनेट सब कमिटी या सहा महिन्यामध्ये, सुधीरजी मुनगंटीवार साहेब, तुम्ही सरकारमध्ये असताना, आपण सरकारमध्ये असताना कॅबिनेट सब कमिटी आम्ही तीन महिन्यांना एकदा घ्यायचो. या सहा महिन्यामध्ये कॅबिनेट सब कमिटी आपण दोन महिन्यात एकदा घेतली, म्हणून एवढ्या प्रोजेक्टना आपण देकारपत्र देऊ शकलो. पण दुर्दैवानं दोन हजार एकोणीस पासून दोन हजार बावीस पर्यंत अठरा महिन्यात फक्त एकदा कॅबिनेट सब कमिटी झाली. आणि ही कॅबिनेट सब कमिटी कशासाठी असते? तर आपण उद्योजकांना काय इन्सेंटिव्ह देतो, उद्योजकांना आपण कशा पद्धतीनं लँड देतो, उद्योजकांना आपण वॉटर टेरिफ काय देतो, उद्योजकांना आपण इलेक्ट्रिसिटीमध्ये किती डिस्काउंट देतो, ही ठरवणारी समिती ही कॅबिनेट सब कमिटी आहे. परंतु कारण असं सांगण्यात आलं की करोना असल्यामुळं कॅबिनेट सब कमिटी घेता आली नाही. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशात पहिल्यांदा कॅबिनेट मीटिंग ही ऑनलाईन व्हायची, पण कॅबिनेट सब कमिटी ऑनलाईन झाली नाही आणि अठरा महिने कॅबिनेट सब कमिटी न झाल्यामुळं आम्ही त्या व्हाईट पेपरमध्ये म्हटलंय, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला, तिथं प्रकल्प झाला की नाही मला माहित नाही, परंतु तो जो गेला त्याच्या मालकांनी ट्विट केलं की आम्हाला इथं कॅबिनेट सब कमिटीमध्ये बोलवलं देखील नाही. सरकार बदलल्यानंतर सरकार बदलल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या मालकांना विनंती देखील केली की वेदांता फॉक्सकॉन इथं ठेवा, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती, कारण अठरा महिन्यामध्ये आम्ही कॅबिनेट सब कमिटी देखील घेतली नव्हती. पण या सरकारनं या सरकारनं दाखवून दिलंय, खऱ्या अर्थानं एफ डी I मध्ये राज्य जर पुढे ठेवायचं असेल, युवकांना रोजगार द्यायचा असेल, तर ही कॅबिनेट सब कमिटी किमान तीन महिन्यात एकदा घ्यावी लागते आणि ती आम्ही कॅबिनेट सब कमिटी घेतली, म्हणूनच ही देकारपत्र जवळजवळ आठ लाख कोटी रुपयाच्या प्रकल्पांची आम्ही देऊ शकलो, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून फक्त फेक नरेटिव्ह सेट करायचं, लोकांमध्ये गैरसमज पसरवायचे, आणि ज्याचा उल्लेख मगाशी अध्यक्ष महोदय मी केला की नुसतं दावोसवर आम्ही अवलंबून नाही राहिलो. दोन वर्षापूर्वी जिल्हा उद्योग परिषद नावानं आम्ही परिषद सुरू केली.
ती परिषद कदाचित अनेकांना माहिती आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक उद्योजक जे आहेत त्यांना देखील रेड कार्पेट देण्याची भूमिका आम्ही घेतली आणि आज यावर्षी एक लाख पंचवीस हजार कोटीची एक्सपान्शन मधली गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झाली, ही स्थानिक लोकांनी केली. मागच्या वर्षी हा उपक्रम आपण सुरू केला. मागच्या वर्षीच्या कालावधीमध्ये शहाण्णव हजार कोटीची एक्सपान्शनची गुंतवणूक आपल्याकडे झाली, म्हणजे जवळजवळ सव्वा दोन लाख कोटीची गुंतवणूक ही महाराष्ट्रातल्या स्थानिक उद्योजकांनी स्वतःच्या एक्सपान्शनमध्ये केली. याची देखील नोंद काही लोकांनी घेण्याची गरज आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, अध्यक्ष महोदय, युवकांना स्वतःच्या पायावर उभं करणारी क्रांतिकारी योजना म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे. मी फक्त आकडेवारी वाचून दाखवतो, जे टीका करतात त्यांनी याचा बोध घ्यावा आणि आत्मचिंतन करावं. दोन हजार वीस आणि एकवीस ला टार्गेट किती होतं? पंधरा हजार. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं उद्योजक किती आम्ही निर्माण केले? चार हजार एकशे अठ्ठेचाळीस. एकवीस बावीस फक्त सहा हजारचं टार्गेट घेतलं. का घेतलं, कशासाठी घेतलं हे तत्कालीन मंत्र्यांनाच माहिती असू शकतं. त्याच्यातनं फक्त पाच हजार उद्योजक आपण निर्माण केले. म्हणजे दोन वर्षामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं फक्त आपण नऊ हजार उद्योजक तयार करू शकलो. पण पुढच्या तीन वर्षाचा आलेख मी तुम्हाला सांगतो. बावीस तेवीसला बारा हजार तीनशे सव्वीस, तेवीस चोवीसला एकोणीस हजार आठशे आणि चोवीस पंचवीसला बावीस हजार आठशे त्रेचाळीस, म्हणजे जवळजवळ साठ हजार उद्योजक हे तीन वर्षामध्ये स्वतःच्या पायावर आपण स्टार्टअप मधनं उभं करू शकलो. ते फक्त दोन वर्षात फक्त नऊ हजार झाले. त्याच्यामुळे गतिमान सरकारची आवश्यकता का असते हे देखील याच्यातनं सिद्ध झालं. आणि म्हणून मला फक्त सांगायचं आहे की कायमस्वरूपी उद्योग विभागानं महाराष्ट्राच्या उद्योजकांसाठी आणि युवा पिढीसाठी काहीच केलं नाही अशा पद्धतीची भूमिका काही जे लोक घेतात ही कदाचित राजकीय भूमिका असेल, पण त्याच्यातनं महाराष्ट्राचं सगळं उद्योग क्षेत्र हे बदनाम होतं याची देखील जाणीव काही मंडळींना असली पाहिजे. कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय, आपण दोनच मुद्दे विरोधकांकडनं ऐकत आलेलो आहोत की महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियलिस्ट म्हणजे कोण आहेत, तर अदानी आणि अंबानी आहेत, हे दोनच फक्त उद्योजक आहेत अशा पद्धतीचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. पण माझ्याकडे जी आकडेवारी आहे आणि माझ्याकडे जे उद्योजक आहेत त्यांनी देखील दोन दोन तीन तीन लाखाची लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. आज आपण जर गडचिरोलीचा उल्लेख केला तर गडचिरोलीमध्ये मुनगंटीवार साहेब देखील सांगतील की काही वर्षापूर्वी गडचिरोली हा जिल्हा हा आपण नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा किंवा ओळखतो, परंतु कैलासजी पुढच्या दोन वर्षानंतर तुम्ही मला मित्र म्हणून सांगाल की गडचिरोली जिल्ह्याचं नक्षलवादी हे जे काही विशेषण होतं हे बाजूला झालं आणि गडचिरोली जिल्हा हा इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखायला लागला. अशा पद्धतीची भूमिका सरकारनं घेतली आणि सुमारे एक लाख कोटीची स्टील इंडस्ट्री आज गडचिरोलीमध्ये येते. विदर्भाचा प्रश्न काही मंडळींनी विचारला. नागपूरमध्ये देखील, नागपूर शहरामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा उद्योजकांचा नागपूरमध्ये येण्याचा कल आहे. एवढंच नाही तर परवा आपण सगळ्यांनी वर्तमानपत्रात वाचलं असेल की अंबानी ग्रुप जो आहे, रिलायन्स ग्रुप जो आहे, तो देखील विमानं तयार करण्याची एक कंपनी ही महाराष्ट्रामध्ये आणू पाहतोय आणि त्याला देखील जमीन द्यायचा निर्णय, इन्सेंटिव्ह द्यायचा निर्णय ज्या दिवशी रिलायन्सनं मागणी केली त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आम्ही कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग घेतली. अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय होते आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सदस्य म्हणून त्याला उपस्थित होते. त्यावेळी देखील आम्ही जाहीर केलं की ती जी कंपनी आहे त्यांना जी आवश्यक आहे ते इन्सेंटिव्ह आणि त्या फॅसिलिटीज आम्ही देण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामुळे उद्योग विभागावर बोलत असताना मला एवढंच सांगायचं आहे, आमच्या सुहास भैयांनी सांगितलं की सांगलीमध्ये इंडस्ट्री पाहिजे, अमरावतीमध्ये इंडस्ट्री पाहिजे. अमरावतीमध्ये तर सगळ्यात मोठा पीएम टेक्स्टाईल पार्क हा मोठ्या पद्धतीनं होतोय. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की जी उद्योजकांची मागणी होती की तिथं रेट स्क्वेअर मीटरला जो बाराशे रुपये होता तो उद्योजकांच्या मागणीनुसार आता सहाशे रुपये करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं तिथं देखील अतिशय चांगल्या पद्धतीची टेक्स्टाईल मधली इंडस्ट्री उभी राहू शकते. रत्नागिरीमध्ये देखील सेमीकंडक्टरचा कारखाना येतोय, डिफेन्स मधला कारखाना येतोय, डिफेन्स क्लस्टर निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, खादी ग्रामोद्योगांमधनं मधाची निर्मिती करणारे गाव आम्ही निर्माण करतोय. त्याच्यामुळे जे जे काय मुद्दे उद्योग विभागाच्या निमित्तानं इथं सभागृहामध्ये सदस्यांनी मांडले त्या सगळ्या मुद्द्यांचं मी मनापासून स्वागत करतो. परंतु उद्योग विभागावर कायमस्वरूपी उद्योग आलेच नाहीत असं सांगण्यापेक्षा आजचा पण कार्यक्रम जो मुंबईमध्ये झाला त्याचा देखील अभ्यास काही मंडळींनी केला पाहिजे. आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी <clears throat> देशातल्या पहिल्या टेस्लाच्या शोरूमचं उद्घाटन केलं. देशातलं पहिलं आहे, बाकी कुठच्याही राज्यामध्ये ही अजून गाडी आलेली नाही. याचा अर्थ बाकीच्या परदेशातल्या कंपन्या देखील देशामध्ये कुठच्या जायचं असेल तर ते भारत देशामध्ये जायचं आणि भारतातल्या कुठच्या राज्यामध्ये जायचं तर ते महाराष्ट्रामध्येच जायचं, हे फायनल करतायत. हे आज टेस्लाच्या शोरूमवरनं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्याच्यामुळे उद्योग विभागावर सारखी टीका करण्यापेक्षा उद्योग विभागानं जे चांगलं काम केलंय ते उद्योजकांसमोर जावं यासाठी देखील काही मंडळींनी प्रयत्न केला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, मराठी भाषेच्या संदर्भामध्ये देखील काही मंडळींनी या ठिकाणी मुद्दे मांडले. मराठी भाषेवरनं नक्की काय काय चाललंय हे तुम्हाला देखील माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु मराठी भाषेचा मंत्री म्हणून जाहीरपणानं सांगतो की मराठी ही आपली मायबोली आहे, मातृभाषा आहे आणि मराठी भाषेचा अवमान करण्याचा प्रयत्न जर या राज्यामध्ये कोण करणार असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. ही देखील आमच्या महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे, महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. पण त्याच्यावर देखील काही राजकारण होतं, त्याच्यावर देखील हिंदीची सक्ती केली असं सांगितलं जातं. पण या सभागृहामध्ये मला आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे, कारण साक्षीदार मी आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो. राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना केंद्र शासनानं शैक्षणिक धोरण वीसशे वीस हे जाहीर केलं आणि वीसशे वीस परत ऐका ना, हो दे ना, तुम्ही जसं खोटं खोटं रिपीट करता तसं आम्ही खरं रिपीट करतोय, त्याच्यामध्ये काय आहे? कैलासजी मला असं बसून सांगतायत की हे मी बोललेलो आहे, म्हटलं हे खरं आहे, ते परत बोलायला कोणाची भीती असण्याचं काही कारण नाही. पण काही लोक खोटंच सारखं सारखं बोलतात, ते खोटं सारखं सारखं रेकॉर्डवर राहू नये म्हणून कैलासजी फक्त मी तुमच्या कानाला त्रास देतोय. मुद्दा साहेब असा आहे की उच्च व तंत्रशिक्षण विभागाची एक समिती स्थापन झाली. त्याच समितीचे अध्यक्ष डॉक्टर माशेलकर साहेब होते आणि डॉक्टर माशेलकर साहेबांनी एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की पहिलीपासून बारावी पर्यंत मराठी तर सक्तीची आहेच, इंग्रजी आहे, परंतु पहिली ते बारावी हिंदी देखील शिकवलं गेलं पाहिजे, ते सक्तीचं केलं पाहिजे. हा अहवालात पॅरा नमूद आहे आणि बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला हे आम्ही स्वीकारलं. शंभर टक्के मी देखील त्या फोटोत आहे, आहे ना, जे आहे ते आहे, पण मी स्वीकारला नाही. कैलासजी, मी फोटोत आहे, बाजूला उभा आहे, मास्क लावून, करोना होता त्यावेळी. तर त्याच्यामुळे जो ज्यांनी स्वीकारला तीच मंडळी आता सांगतायत की हिंदी अनिवार्य करू नका. ज्यांनी हिंदी अनिवार्य करा म्हणून अहवाल स्वीकारला आणि नंतर लक्षात आलं की हिंदी अनिवार्य केलंय हे जर महानगरपालिकेच्या तोंडाला लोकांना कळलं तर आपली बदनामी होऊ शकते, आपली मतं कमी होऊ शकतात, म्हणून पुन्हा एकदा मराठीची सक्ती जी आहे ती तशीच ठेवा आणि हिंदीची सक्ती काढून टाका, जी हिंदीची सक्ती कधी झालीच नव्हती महायुतीच्या सरकारनं. कैलासजी, मी आता तुम्हाला आपण मोठ्या चॅलेंज करत नाही, पण मी आपल्याला जाहीरपणानं सांगतो की हिंदीची सक्ती केलेली आहे असा कुठचाही जी आर नाही, हिंदी अनिवार्य नाही. नाही सांगतो ना, ते पण सांगतो, पूर्ण सांगतो. तुम तुमची सगळी शंका शंका दूर होऊन तुम्ही इकडे येईपर्यंत तुम्हाला जे जे काय आवश्यक आहे ते सांगतो. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की हिंदी ही ऑप्शनल आहे, हिंदी कधीही सक्ती केलेली नाही, पण हिंदीची सक्ती केली अशा पद्धतीचा मात्र फेक नरेटिव्ह काही मंडळींनी सेट केला, परंतु त्याच्यामध्ये देखील संभ्रम राहू नये, मराठी माणसाच्या मनामध्ये त्याच्यामध्येही संभ्रम राहू नये म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांची कमिटी नेमण्यात आली आणि तो जी आर रद्द करण्यात आला. मराठी माणसाच्या मनामध्ये नाहक केलेला गैरसमज हा गैरसमज राहू नये यासाठी उचललेलं ते पाऊल होतं. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की हिंदीची सक्ती कधीच नव्हती. महायुतीच्या सरकारनं हिंदीची सक्ती करण्याचा प्रश्नच येत नाही, ते ऑप्शनल दिलेलं होतं, परंतु त्याचं देखील काही लोकांनी प्रचंड पद्धतीनं राजकारण केलं. तुम्ही राजकारण केलं ते लक्षलाभ होऊ दे, परंतु मराठी भाषेच्या अंतर्गत नक्की काय चाललंय, तर काही लोकांनी आरोप केला की मराठी भाषा भवन याचं कामच सुरू झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विनंती करायची आहे, आपण एक टीम नेमा, त्याच्यामध्ये काही पत्रकारांना देखील घ्या आणि ही दोन्ही कामं चालू झालीत की नाही ही विधिमंडळाच्या समितीकडनं तपास करा. म्हणजे एखादं काम सुरू झालेलं असताना मराठी माणसाच्या भावना भडकवण्यासाठी ते कामच सुरू झालं नाही अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणं हे देखील अयोग्य आहे. विश्व मराठी संमेलन देखील दरवर्षी आम्ही घ्यायचा निर्णय घेतलाय. यावर्षी देखील विश्व मराठी संमेलन हे नाशिकमध्ये आम्ही करतोय. यावेळी बाल साहित्य संमेलन आपण करणार आहोत, यावेळी महिलांसाठी साहित्य संमेलन आपण करणार आहोत, अखिल भारतीय साहित्य संमेलन तर आपण करतच असतो, पण तरुणांसाठी देखील संमेलन आपण करणार आहोत. खऱ्या अर्थानं मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा साता समुद्रापलीकडे पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं यावर्षी असे धोरणात्मक निर्णय घेतलेत, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. आणि विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी आणि एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झाली. देशातलं सगळ्यात चांगलं साहित्य म्युझियम करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासन भविष्यामध्ये करणार आहे. त्याच्यामुळे मराठी भाषेला ताकद देण्याचं नाही तर मराठी भाषा जी फक्त सतरा देशांमध्ये बोलली जाते किंवा सतरा जिल्ह्यांपर्यंत पोहोचलेली आहे ती चौऱ्याहत्तर देशांमध्ये पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासन मराठी विभाग हे कार्यरत आहे. आणि एका वर्षात आम्ही चौऱ्याहत्तर देशामध्ये आमची बृहन मराठी मंडळ स्थापन करून दाखवू, हा देखील विश्वास या सभागृहाला मी देतो. पुन्हा एकदा उद्योग विभाग आणि मराठी विभाग याबाबत सन्माननीय सदस्यांनी ज्या काही सूचना केल्या आहेत त्या सकारात्मकतेनं घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय पर्यावरण मंत्री.